माणूस मेल्यावरी त्याच त्याच घर गावाच्या बाहेर, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो लेखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोलतो लेखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोलतो लेखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा काय प्रबोधन करतो? धनमान बळे नाटविसी देवा मृत्यूकाळी तेव्हा कोण आहे? काय अप्रतिम असं या ठिकाणी रचना या अभंगात तुकाराम महाराजांनी केली आहे. पहा, संतांचे विचार सांगणारा हा वर्ग आहे, हा भिक्षुक नाही. आमचे गुरुवर्य डॉक्टर रामचंद्र देखणे सर, त्यांच्याबरोबर मी पंधरा वर्ष भारुड केली. संत वाङ्मय सांगणारा हा वर्ग होता. काय म्हणतो पिंगळा? धनमान बळे नाटविसी देवा मृत्यूकाळी तेव्हा कोण आहे? यमाचे यमदंड बैसतील माथा, यमाचे यमदंड बैसतील माथा, तेव्हा तुझ रक्षिता कोण आहे? सर्वस्व स्वामिनी म्हणविसी कांता, सर्वस्व स्वामिनी म्हणविसी कांता, तीही केस देता रडत असे. माय बाप बंधू तोवरी सोयरी, माय बाप बंधू तोवरी सोयरी, जोवरी इंद्रिये वाहतात. आई बाप कुठपर्यंत सोबते? जोपर्यंत तुमचे इंद्रिय वाहत आहेत. जरा एक पाच दहा वर्ष कशाला, एक चार पाच महिने घरी झोपून बघा, सांभाळतात का आई वडील? सर्वस्व स्वामिनी म्हण म्हणविसी कांता, माझी बायको माझी बायको माझी बायको, आम्ही कुठं म्हणलं आमची आहे म्हणून, तुझीच आहे. गेल्यानंतर सगळं संपलं. तू म्हणशील बायका पोर, तू म्हणशील बायका पोर, ही सगळी तुझ्या मागची चोर,
ही तुझ्या मागची चोर, ही तुझ्या मागची चोर,
तू म्हणशील बायका पोर, ही तुझ्या मागची चोर.
ही तुझ्या मागची चोर, ही तुझ्या मागची चोर.
असे प्रसंग बघत नाही मंडळी आपण, कितीतरी प्रसंग आहेत असे. आई वडील वृद्धाश्रमात, त्या प्रॉपर्टीसाठी पंचवीस पंचवीस वर्ष वाद.
आणि याचं काय होणार आहे? सर्वस्व स्वामिनी मनविसी कांता तीही केस देता रडत असे. म्हणून नाथ महाराज काय सांगतात? नामा म्हणे तव जा शरण, कुणाला? सद्गुरूला. नामा म्हणे तव जा शरण, स्वप्नी जन्म मरण नाही नाही. जर या जीवनात सर्वात मोठं दुःख जर कोणतं असेल तर ते आहे मरणाचं, मरणाचं दुःख. आणि जर हे दुःखापासून जर आपल्याला दूर जायचं असेल किंवा शाश्वत आनंदाची प्राप्ती करून घ्यायची असेल तर भगवत नामाशिवाय दुसरा पर्याय नाही. म्हणून पिंगळा काय म्हणतो? आहो पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो लेखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो लेका पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो लेका पिंगळा महाद्वारी.
अरे घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावून नशिबाला रडशील गाई घालिया. संसारा पायी, संसारा पायी, संसारा पायी, या संसारा पायी. अरे पिंगळा महाद्वारी,
बोली बोलतो लेका पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो लेका पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो लेका पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी
बोली बोलतो लेका पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी
बोली बोलतो लेका पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी
बोली बोलतो लेका पिंगळा महाद्वारी.
पहाटेच्या पारीमध्ये शांत वातावरणामध्ये पिंगळा आला आणि समाज प्रबोधन करून गेला. एक मिनिट.